अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध वाळू वाहतूक करणारे दोन ट्रक पकडून दहा लाख एकोणऐंशी हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांच्याकडे आलेल्या तक्रारीवरून आणि त्यांच्या आदेशानं अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुलेर जवळगे ते सांजवाड रोडवर कुंभारी वस्ती इथं दोन वाळून भरलेले ट्रक रस्त्याच्या कडेला उभे आहेत अशी बातमी मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकानं रविवारी पहाटे साडेतीनच्या सुमारास दोन ट्रक वाळून भरलेले, यामध्ये एम एच पंचवीस यू पंधरा चोपन्न या ट्रकमध्ये अंदाजे पाच ब्रास वाळू, किंमत सहा लाख पस्तीस हजार, तसंच एम एच तेरा ए आर अठरा पंच्याहत्तर या ट्रकमध्ये अंदाजे साडेतीन ब्रास वाळू, किंमत चार लाख चोवीस हजार अशा मुद्देमालासह वाहतूक करणाऱ्या चालकाच्या टू व्हीलरसह एकूण दहा लाख एकोणऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. वाळू वाहतूक करणारा चालक राम महादेव शिंदे, ट्रकचा मालक अनिल शिरूर आणि अज्ञात दोन अशा चार इसमांवर पोलिसांनी कारवाई केली. याबाबत अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण शिरसट, हवालदार बिराजदार, मजहर मुल्ला, फुरखान सय्यद, नवनाथ थिटे, लक्ष्मण जाधवर, दयानंद बेल्लाळे, उत्तरेश्वर, स्वप्नील हेमंत गिरी यांनी केली.